पीक नुकसान भरपाईच्या मदत रकमेत कपात करण्यात आली आहे. तीनऐवजी दोन हेक्टरपर्यंतच ही मदत दिली जाणार आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि पुरानं झालेल्या शेतपिकांच्या नुकसान भरपाईच्या रकमेत राज्य सरकारनं कपात केली आहे. कमाल तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच मदत देण्याचा निर्णयही घेतलाय. शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत राज्य सरकारनं पूर्वीच निश्चित केले होते. त्यामुळे आता तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच हे नुकसान भरपाई दिली जाणार असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. महायुती सरकारनं एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला आणि मदतीचे दर आणि हेक्टरची कमाल मर्यादेत वाढ केली. त्यानुसारच मदत दिली जात होती. मात्र राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत निश्चित मदतीचे निकष डावलून मुदतीत वाढ करण्यात आली होती. आता हा निर्णय पुन्हा एकदा बदलण्यात आलेला आहे. पीक नुकसान भरपाईच्या रकमेत आता कपात करण्यात आलेली आहे. तीन ऐवजी दोन हेक्टरपर्यंतच ही मदत दिली जाणार आहे. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी त्याचबरोबर पुरानं झालेल्या शेतपिकांच्या नुकसान भरपाईच्या रकमेत राज्य सरकारनं कपात केली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, राज्य सरकारनं आता पीक विमा भरपाई जी दिली जात होती त्या रकमेत कपात केलेली आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, पीक नुकसान भरपाईच्या मदत जी मिळायची त्या रकमेत आता कपात करण्यात आली आहे. तीन ऐवजी दोन हेक्टर पर्यंतच मदत मिळणार आहे. त्यामुळे अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, पुराने हैराण झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतपिकाच्या नुकसान भरपाईच्या रकमेत राज्य सरकारने कपात केली. तसेच कमाल जी तीन ऐवजी दोन हेक्टर पर्यंतच मदत देण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई द्यावी याचे निकष राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत तिथे राज्य सरकारने पूर्वीच निश्चित केले होते आणि त्यानुसारच डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मदत दिली जात होती. मात्र Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे ते महायुती सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक जी आर काढला होता व मदतीचे दर आणि हेक्टर जी कमालीची मर्यादा वाढ केली होती, त्यानुसारच मदत दिली जात होती. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत निश्चित मदतीचे जे निकष आहेत डावलून मदतीची वाढ करण्यात आली होती. मात्र सूत्रांनी सांगितलं की राज्य आपत्ती प्रतिसाद निधीने जो निश्चित केलं होतं त्या मर्यादेच्या नुकसानीसाठी मदत देणे बंधनकारक आहे. त्यामुळे आता म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयानुसारच ती नुकसान भरपाई मिळणार आहे.
निश्चित. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.